नमस्ते, हॅपी फॅमिली चॅनलवर सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी चिकन बिर्याणी बनवणार आहे, तेही साध्या सिंपल पद्धतीने, दम बिर्याणीही नाही आणि पातेल्यात पण नाही. आज आपण बनवणार आहे एकदम साधी कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहे आणि झटपट होणारी, जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि लवकर होती आणि खायला सुद्धा मस्त चवदार लागते. बघू शकता इकडं मस्त असं ताट घेतलेलं आहे, कोशिंबीर वगैरे मस्त खाण्यासाठी ही बिर्याणी एकदम आपली तयार झालीच आहे. चला मग आता जराही न वेळ घालवता आपल्या बिर्याणीला सुरुवात करणार आहे आपण बनवायला. हे बघा, बिर्याणी बनवण्यासाठी इकडे घेतलेला आहे टोमॅटो कापून घेतलेला आहे, 4-5 कांदे सुद्धा मी कापून घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं थोडंसं घालून ते वाटण बनवलेलं आहे. आणि काय लागणार आहेत आपल्याला थोडेसे मसाले. तर इकडे आपण चिकन टाकलेलं आहे शिजायला. इकडे सगळे मसाले वगैरे वाटून झालेलेच आहेत आपले. चिकन आता चिकनमध्ये पाणी आपण थोडंसं टाकून घेणार आहे. पहिला आपण परताय टाकलेलं होतं कांदा टोमॅटो टाकून, आता आपण थोडंसं त्यात पाणी टाकलेलं आहे आणि छान असं थोडंसं आपल्याला चिकन असं शिजवून घेतलं ना, डायरेक्ट टाकलं की आपल्या चिकनला मीठ वगैरे लागत नाही व्यवस्थित. त्यासाठी मग आपण थोडंसं असं मीठ मिरची टाकू, हळद वगैरे टाकून छान असं पिवळं बनवायचं आहे आधी आपल्याला. इकडे घेतलेले आहे बघा तांदूळ. आपण तांदूळ जास्त कुठला नाही, आपण साधा तुकडा बासमती वापरणार आहे आणि मस्त अशी आपली कुकरमध्ये आपण साधी बिर्याणी आज बनवणार आहे. इकडे बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, विलायची, दालचिनी असे सगळं वाटून घेतलेलं आहे आणि इथे लागणार आहेत आपल्याला मसाले. साधी सिंपल आणि झटपट होणारी बिर्याणी आहे. जे आपल्या घरात साहित्य आहे त्यातच आपण आज ही बिर्याणी बनवणार आहे. आता आणखीन थोडंसं पाणी टाकून आपण चिकन चांगलं शिजवून घ्यायचंय आपल्याला. 50% आपण चिकन शिजवणार आहे आणि 50% जे चिकन आपलं कुकरमध्ये गेल्यानंतर छान असं शिजेल. समजा चिकनची भाजी परत भाकरी बनवायचा जेव्हा कंटाळा येतो आपल्याला, बाबा आता भाकरी भाजी कधी व्हायचं, तर हे आपण एकदम झटपट ही बिर्याणी मस्त, आणि सर्वांना बिर्याणी म्हटलं की सर्वांना आवडतेच. भाजी भाकरी खाण्यापेक्षा तर साधी कुकरमधली असू द्या नाहीतर पातेल्यातली असू द्या, चिकन बिर्याणी खायला सगळेच पसंत करतात. म्हणूनच आपण म्हणलं चला आपण कुकरमध्ये मस्त अशी बिर्याणी बनवणार आहे. तर बघू शकता आपण चिकन इकडे शिजलंय का बघतोय. चिकन छान असं मऊ झालेलंच आहे, जास्त आपल्याला शिजवायचं नाही कारण चिकन आपलं अजून भातामध्ये शिजणार आहे. भाजते तर बघू शकता आपल्याला जसं पाहिजे तसं 50% ही चिकन शिजलेलंच आहे. तर आपण आता ही चिकन दुसऱ्या गॅसवर ठेवून आपल्या बिर्याणीला तडका द्यायला घेणार आहे.
हे बघा, इकडं आता एक कुकर घेतलेला आहे आपण. साधारण या कुकरमध्ये 1 किलोभर बिर्याणी आरामशीर शिजते. 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ घातलं तरी शिजतं. तर कुकर ठेवून घेतलेला आहे आपण एक आता. आपला कुकर चांगला गरम झालेला आहे, तर आपण टाकून घेणार आहे तेल. तेल आता मी अंदाजाने हे बघा टाकणार आहे, कारण बिर्याणी म्हणलं तर तेल आपल्याला थोडंसं जास्तच लागतं, त्याशिवाय आपल्या बिर्याणीला पण चव येत नाहीये आणि थोडीशी बिर्याणी आपल्याला तेल जास्त लागतंच. त्यात आपण वापरणार आहे 1 चमचाभर तूप टाकणार आहे गावरान. तुम्हाला टाकायचं असेल, आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तेलात बनवली तरी खूप छान बिर्याणी होते. तर मी टाकणार आहे, पण तूप टाकलं ना मैत्रिणींनो, थोडीशी वेगळीच बिर्याणीला आपल्या चव येते. त्यासाठी नक्की 1-2 चमच्याचा आपण वापर बिर्याणीला करणार आहे तुपाचा. आता तूप आणि तेल टाकलेलं आहे, तर आपल्याला आता चांगलं गरम करून घ्यायचंय तूप तेल आपलं. हे बघा, सगळं चांगलं गरम झालेलं आहे, तर टाकून घेतलेलं आहे मी 1 चमचाभर शहाजिरे टाकले आहेत आणि आपले चमचाभर साधे जिरे, थोडे खडे मसाले टाकलेले आहे, लवंग आणि दालचिनी, मिरे ही थोडंसं मी टाकून घेतलेलं आहे. आता हिरव्या मिरच्या आपण मोठ्या मोठ्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत मी. तर आता कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. बिर्याणीला कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, कारण कांदा आणि थोडा मसाला टाकला ना छान अशी मस्त मसालेदार कुकरमध्ये आपली बिर्याणी होते. कांदा आता चांगला आपल्याला लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, इकडे चिकन सुद्धा आपलं शिजलेलं आहे. चिकन साधारण मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे आणि तांदूळ आपण त्याला 3 पावशेर तांदूळ घेतलेला आहे. तर त्यातच आपल्याला असा उभा चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी. टोमॅटोला बी चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला कांदा टोमॅटो. टोमॅटो चांगला थोडासा तेलामध्ये असं आपल्याला विरघळायचा आहे. थोडंसं हलवून हलवून कांदा टोमॅटोला चांगलं परतून घेऊया तेलात. तर त्यातच आपल्याला टाकायचं आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर, दालचिनी, विलायची सगळं मी कुटून ओबडधोबड कुटलेलं आहे. जास्त आपल्याला बारीक वाटून घ्यायचं नाहीये. मिक्सरमध्ये खूप बारीक होतं, जरी तुम्ही खलबत्त्यात वाटला तरी चालतं. आपल्या बिर्याणीला थोडंसं ओबडधोबडच लागतं आपल्याला. त्याला पण चांगलं मस्त परतून घेऊया आपण.
हे बघू शकता एकदम छान असा अद्रक लसूणची ही सगळी विलायची पेस्ट टाकल्यामुळे एकदम मस्त असा वास येतोय. तर त्यात आपण टाकलेला आहे सुहानाचा बिर्याणी मसाला आपण आणलेला आहे दुकानातून, तेच वापरून आपण आज त्यातच बिर्याणी एकदम मस्त होते. दुसरे वेगळे मसाले सुद्धा टाकायची गरज पडत नाही. आणि त्यात टाकलेलं आहे मी घरचं लाल तिखट टाकलेलं आहे आपलं. तर सगळे मसाले चांगले परतून घ्यायचेत आपल्याला. आता आपल्याला हे चिकन शिजलेलं आहे ते आपल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. जसे आहेत तसे मोठे मोठे पीस चिकनचे ठेवलेले आहेत. त्यात आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची मुठभर. सगळे मसाले कोथिंबीर सगळं चिकनला आपल्या चांगलं लावून घ्यायचंय. आता आपल्याला धुवून स्वच्छ तांदूळ ठेवलेले होते मी, ती तांदूळ आपण टाकून घेणार आहे कुकरमध्ये. तर तांदूळ छान असा आपल्याला हलवून घ्यायचे, मिक्स करून चांगलं तेलात मसाल्यात आपल्याला तांदूळ आपले परतून घ्यायचे. एकदम झटपट होणारी बिर्याणी कधी तुम्ही समजा कुठून आला असेल बाहेरून वगैरे तर एकदम छान मस्त बेत आणि झटपट होणारा, आपल्याला पण ताण होत नाहीये. ते राहिलेला रस्सा सुद्धा आता मी तांदळात टाकून घेणार आहे. आपल्या चिकनचं जे सूप राहिलेलं होतं पिवळं ते पण ओतलेलं आहे मी. आता मी बिर्याणीसाठी आपलं पाणी चांगलं वेगळं गरम केलेलं आहे, कडक पाणी गरम केलेलं आहे, ते पाणी टाकणार आहे. कारण आपले तांदूळ जास्त वेळ पाण्यामध्ये भिजत नाहीयेत, लगेच असे छान शिजतात. त्यासाठी गरम पाणी करून आपल्याला बिर्याणीला वापरायचंय. हे बघा आणखीन थोडं पाणी मी गरम करूनच टाकलेलं आहे. का अजिबात गार पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाहीये, कारण गार पाणी टाकलं ना भिजतं मग. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आधी आपण चिकनमध्ये बी टाकलेलं होतं, त्यासाठी थोडंसं चेक करूनच मीठ आपल्याला टाकायचं आहे. आणि आपला बिर्याणी छान अशी फडफडीत होण्यासाठी दह्याचा किंवा दही नसेल तर अर्ध्या लिंबाचा जरी वापर केला तरी छान मस्त अशी बिर्याणी आपली फडफडीत होते, चांगली होते आणि चवीला सुद्धा छान लागते. दही असेल तर दही वापरलं तरी पण एकदम मस्त अशी बिर्याणी होती, नसेल तरी लिंबू टाकलं तरी ही बिर्याणी आपली छान अशी होती. तर लिंबू मसाले सगळ्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि पाणी मापात ठेवायचं आहे, जास्त पण नाही कमी पण नाही. आता कुकरला शिट्टी लावून मस्त असं आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे.
हे बघा, इकडं बघू शकता, 2 ते 3 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहे. अवघ्या 10 मिनिटात आपली ही कुकरमध्ये टाकलेली बिर्याणी तयार झालेली आहे. सगळी तयारी जरी करून जरी बनवायचं म्हणलं तरी अर्ध्या तासात ही बिर्याणी आपल्याला खायला एकदम मस्त अशी तयार होते. तर बघू शकता, एकदम छान असा फडफडीत भात झालेला आहे. लिंबू वगैरे वापरलेला होता, त्याच्यामुळे छान असा भात आपला जसा पाहिजे तसा चिकन बिर्याणी आपली झालेली आहे. साधी सिंपल, जास्त आपण जी घरामध्ये साहित्य होतं त्यातच आपण बनवलेलं आहे, तरी सुद्धा मस्त अशी ही बिर्याणी झालेलीच आहे. तर चला मग आता आपण मस्त असा बिर्याणीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर आता घेतलेला आहे मी ताटं वाढायला. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि त्यासोबतच हे बघा, खायला मस्त अशी कोशिंबीर सुद्धा केलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटू अशाच एक छानशा आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.